Hello everyone, taste of इमोशन्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. माझं नाव आहे गौरी आणि आज मी घेऊन जाणार आहे तुम्हाला माझ्या सासरी लोणंदला, जिथे तयारी सुरू आहे जवळजवळ पन्नास ते साठ माणसांच्या जेवणाची. चैतन्य महाराजांची पालखी जी पंढरपूरचं दर्शन घेऊन परत येते आणि लोणंदला पोचते तेव्हा त्या वारकऱ्यांच्या जेवणाची जबाबदारी आमच्याकडे असते. दरवेळेस आम्ही एकतर आदल्या दिवशी जातो किंवा त्याच दिवशी पहाटे जातो, पण यावेळेस इतका पाऊस होता की आम्हाला लवकर जाणं पॉसिबलच झालं नाही. आम्हाला साडेनऊ वाजले होते घरातून निघायलाच. रस्त्यावर सगळीकडे खूप पाणी साठलं होतं. बऱ्याच वेळा तर खड्डा दिसत पण नव्हता, पण आम्ही ही जर्नी खूप एन्जॉय करत होतो. दिवे घाटामध्ये तर अगदी महाबळेश्वरला आल्यासारखं वाटत होतं. मस्त हिरवळ, खूप धुकं आणि सगळीकडे तयार झालेले छोटे छोटे धबधबे. एकदम जबरदस्त वातावरण होतं. अडीच ते तीन तासाचा प्रवास करून जेव्हा आम्ही घरी पोचलो तेव्हा खूप सारी स्वयंपाकाची तयारी झाली होती. बाहेर चपात्या चालू होत्या आणि आतमध्ये माझ्या सासूबाई बाजरीच्या भाकरी करत होत्या. लाईट ग्रीन साडीमध्ये आहेत त्या माझ्या आत्ते सासूबाई आहेत आणि ज्या आजी आहेत त्या आमच्या घरातली सगळ्यात मोठी व्यक्ती आहे आणि त्यांच्याकडे तेवढी मोठी जबाबदारीही असते या कार्यक्रमासाठी लागणारी अतिशय स्पेशल भाजी बनवण्याची. असं काय स्पेशल असतं ह्या भाजीमध्ये, तर ही भाजी म्हणजे सगळ्या हिरव्या भाज्यांची मिक्स भाजी असते. पालक, आंबट चुका, करडई, मेथीची भाजी, शेपूची भाजी अशा सगळ्या भाज्यांच्या कमीत कमी बारा ते पंधरा पेंड्या आणल्या जातात. ती निवडली जाते आणि मग हरभऱ्याची डाळ टाकून ती कुकरमध्ये शिजवली जाते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकून ती रवीनी मिक्स केली जाते आणि चांगली एकजीव करून घेतली जाते. या सगळ्यांची भाजीची तयारी सुरू होती तोपर्यंत आतमध्ये मी बाजरीच्या भाकरी करत होते. आत्ता तयारी सुरू आहे भाजीला फोडणी देण्याची. त्यासाठी पातेल्यामध्ये तेल ओतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आत्यांनी मोहरी टाकली आहे. आता त्यांनी त्याच्यामध्ये जिरी टाकली आहे आणि जिरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये खूप सारा कढीपत्ता टाकला आहे. आता टाकलं आहे खोबरं, लसूण आणि आलं याचं बारीक केलेलं वाटण.
आता त्याच्यामध्ये टाकत आहे बारीक केलेली हिरवी मिरची, लसूण आणि जिरं. आता त्यांनी त्याच्यामध्ये हळद टाकली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे वाटण छान परतून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये शिजवून घेतलेली भाजी टाकली आहे. आता त्याच्यामध्ये टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट आणि चवीसाठी मीठ. अजून त्यामध्ये थोडासा गूळ टाकलेला आहे. कोणतंही मोजमाप न वापरता पण अतिशय प्रेमाने आणि खूप मन लावून केलेली ही भाजी इतकी जबरदस्त होते की सगळे खूप आवडीने खातात. ही भाजी अशीच दहा ते पंधरा मिनिट शिजवून घेतली जाते आणि त्यानंतर आता तयारी सुरू झालेली आहे वरण बनवण्याची. वरण बनवण्यासाठी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ ही कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे आणि आता ती घमेल्यामध्ये काढून त्याच्यामध्ये पाणी टाकून रवीनी ती हटवून घेतली जाते. आता वरणाला फोडणी द्यायची आहे आणि त्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आत्यांनी मोहरी टाकली आहे. त्यानंतर टाकलेली आहे जिरी आणि हिंग. आता टाकलेला आहे खूप सारा कढीपत्ता आणि तो कढीपत्ता छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये टाकलेला आहे हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं वाटण. बारीक केलेलं खोबरं, लसूण आणि आलं हे देखील टाकून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकली आहे हळद आणि हे वाटण छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये शिजवलेली डाळ टाकली आहे. आता त्याच्यामध्ये थोडा आमसूल टाकलेला आहे, थोडा गूळ टाकला आहे आणि गरज आहे तेवढं पाणी टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे वरण चांगली उकळी येईपर्यंत शिजवून घेतलं आहे. वरण तर झालं, आता तयारी सुरू आहे जिरा राईस बनवण्याची. त्यासाठी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. आजींनी तांदूळ दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. गॅसवरती पातेलं ठेवून त्याच्यामध्ये जिरा राईस बनवण्यासाठी तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरी टाकली आहे.
जिरी छान तडतडल्यानंतर टाकला आहे कढीपत्ता. आता त्याच्यामध्ये टाकलेला आहे खोबरं, लसूण आणि आलं याची पेस्ट. खोबरं आणि लसूण याची पेस्ट छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकलेला आहे आणि हिंग परतून झाल्यानंतर धुवून घेतलेले तांदूळ टाकले आहेत. दहा मिनिट तांदूळ तेलामध्ये परतून घेतलेला आहे आणि तो खाली लागू नये म्हणून कंटिन्यू हलवायचा आहे. आता त्याच्यामध्ये टाकलेलं आहे गरम केलेलं पाणी. चवीसाठी मीठ टाकलेलं आहे आणि पातेल्यावरती झाकण ठेवून बारीक गॅसवरती भात शिजायला ठेवला आहे. खाली लागू नये म्हणून भात थोड्या थोड्या वेळाने चेक करत शिजवला आहे. अडीच किलोच्या चपात्या, अडीच किलोच्या भाकऱ्या, भात, वरण, भाजी एवढं सगळं बनवून छान आवरून आम्ही मंदिरात गेलो. तिथे चैतन्य महाराजांची पालखी होती आणि थोड्याच वेळात सगळ्या वारकऱ्यांनी त्यांच्या पूजेची तयारी सुरू केली.
घातला असता पण त्याला वाटलं की मला बसावं लागेल.
डोळ्यांना लावायचं.
भजन आणि आरती झाल्यानंतर सगळ्यांनी पादुकांना फुलं वाहिली. भजन आणि पूजा झाल्यानंतर सगळे वारकरी आमच्या घरी आले आणि त्यांनी आम्ही दिवसभर एवढं मेहनतीने बनवलेल्या जेवणाचा आस्वाद घेतला. वारकऱ्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही घरच्यांनीही जेवण करून घेतलं आणि अशा प्रकारे आमच्या घरचा पालखी सोहळा पार पडला. हा पालखी सोहळा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.